आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पाच वर्षापासून बोगस दवाखाना टाकून नागरिकांना लुटतोय बोगस डॉक्टर, डॉक्टरवर गुन्हा दाखल. कदमवाक वस्ती परिसरात पांडव दंड इथं गेल्या पाच वर्षापासून जनसेवा क्लिनिक या नावाने व्यवसाय करणाऱ्या एका बोगस डॉक्टरवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक अकरा रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश रंगनाथ तोरणे, वयवर्ष त्रेसष्ट, सध्या राहणार कदमवाक वस्ती, तालुका हवेली, मूळ राहणार पडेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा नगर असं गुन्हा दाखल झालेल्या बोगस डॉक्टराचं नाव आहे. या प्रकरणी डॉक्टर रुपाली रघुनाथराव भंगाळे, वयवर्ष अडतीस, राहणार काळेपडळ, हडपसर, पुणे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर रुपाली भंगाळे या लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात. डॉक्टर भंगाळे या नेहमीप्रमाणे गुरुवारी आरोग्य केंद्रात रुग्णांची तपासणी करत होत्या, तेव्हा हवेली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश गोरे यांचा डॉक्टर भंगाळे यांना फोन आला की कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील पांडवदंड रस्त्यावर इसम प्रकाश तोरणे याच्याजवळ वैद्यकीय व्यवसायासाठी लागणारे साहित्य व औषध गोळ्या विनापरवाना बाळगून आहे. स्वतः डॉक्टर असल्याची बतावणी करून नागरिकांना जनसेवा क्लिनिक या दवाखान्यात विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीची खातरजमा करण्यासाठी विस्तार अधिकारी डॉक्टर महेश वाघमारे, डॉक्टर रुपाली भंगाळे व समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज उबरे हे लोणी काळभोर पोलिसांना घेऊन सदर ठिकाणी गेले. प्रकाश तोरणे यांना डॉक्टर असल्याबाबत व औषध गोळ्या विक्रीबाबत महाराष्ट्र काउन्सिल ऑफ मेडिसिन या परिषदेचे प्रमाणपत्राबाबत विचारणा केली, तेव्हा तोरणे यांना उडवा उडवीची उत्तरं दिली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता तो डॉक्टर असल्याचं कोणतंही शैक्षणिक पात्रता अथवा पदवी नसल्याचे समोर आले. तसेच प्रत्येक रुग्णाच्या पाठीमागे पंच्याहत्तर ते शंभर रुपये फी घेत असल्याचं तोरणे यानं कबूल केलं. त्यानंतर पोलिसांनी त्याच्याजवळील वैद्यकीय व्यवसायासाठी लागणारे साहित्य व औषध गोळ्या जप्त करून दवाखाना सील केलाय. दरम्यान मागील पाच वर्षापासून बोगस दवाखाना चालवून नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी प्रकाश तोरणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार करत आहेत.